खरे किराणा आणि जनरल स्टोअर्स आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड वक्रतोंड संकुलच्या समोर कुडाळ प्रोपरायटर निवृत्ती दिलीप परब संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न आमदार नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय पाहुयात पत्रकार, पत्रकार परिषद

आज नाशिक मध्ये येण्याची प्रमुख कारण हे राजकीय नाही स्थापन झालेली संस्था संस्थेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मला आमंत्रण आलेलं आणि त्यामुळे त्या संस्थेला भेट देण्यासाठी आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे नाशिक मध्ये सामाजिक मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याही बद्दल माझे विचार आपल्या समोर मला या निमित्ताने मांडायचे आता अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत हे भोंग्यांनी कधी वाजावे किती वाजावे हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तस अन्य धर्मालाही आहे पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने त्या हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावे आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावे हे एवढाच अगर एक काल कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेल्या कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल सरकार आमचं आहे पोलीस खाता आमचं आहे तर याबद्दल जे काही डिपार्टमेंट मध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल हे हिंदुत्वाचे विचाराचं सरकार आहे इथून इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्या विरुद्ध त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहे काहीचा विषय मी स्वतः सभागृहामध्ये घेतलेला रात्री में रात्री तिथे अर्ध शटर उघड करून रेस्टॉरंट उघडे आहेत बार चालवले जातात काही मुलं के काही ते काही ड्रग विकणारे आहेत बाईकच्या मागच्या सीट मध्ये एमडी सारखा ड्रग विकण्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहे त्या संबंधित त्या अधिकाऱ्याचं नाव त्या पीआयचं नाव गजेंद्र पाटील कोणा येतो त्याचं नावही मी सभागृहामध्ये घेतलं होतं आता येणाऱ्या दिवसामध्ये जे काही कारवाई होईल याचा जबाबदार तो संबंधित आय असेल त्याला वारंवार सांगितल्यानंतर अगर तो त्याच्यावर कारवाई करायला तयार नसेल तर मग उद्या सरकारच्या माध्यमातून अगर कारवाई झाली तर मग इकडे तिकडे पळायचं नाही हे जी काय अतिक्रमण आहे राजरोज पद्धतीने सहीकडे अतिक्रमण उभी केली जात आहेत यावर महापालिका आयुक्तांनी लक्ष घालावं तुम्हाला जे काय खुर्चीवर बसवलंय ते ह्या अतिक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी पण बसवलं या आयुक्तांना मी जरा लक्षात जाणवून देईन परत परत तुम्हाला आठवण करून देण्याची गरज वाचली नाही पाहिजे अगर तुमचं काम जमत असेल तुम्हाला दाड्या फुरवळतच अगर बसायचं असेल या जिहाद्यांना तुम्हाला मदतच करायची असेल तर मग त्या पद्धतीची ऍक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे या गेल्याच अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल ते कुठल्याही बाबतीमध्ये तिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते ज्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमॉलिशन करणार असाल ते स्ट्रक्चर पाडायला तयार असाल तर तुम्ही तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल मी इकडल्या असणाऱ्या हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने ते आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे आजूबाजूला ह्या ज्या काही गोष्टी सुरू आहेत अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय आज सुरू आहेत त्यावर जनआंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत सक्षम आहेत आणि त्या त्यावेळी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत हे एवढा विश्वास इकडच्या हिंदू समाजाला मी या निमित्ताने याबाबतीत या बाबतीत काय असेल तर आम्ही खंबीरपणे आहोत काय विषय अशा काही तक्रारी या संस्थेकडे आहेत आलेल्या आहेत जिथे काही लोकांनी पत्रव्यवहार करून आता काही गोष्टी मला चॅरिटी कमिशनरशी बोलल्यानंतर या बाबतीमध्ये मी स्वतंत्र पत्रकार परिषद घेत कारण एका एका संस्थेला अगर असं वेटी धरण्याचं काम एक जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याला त्या गोष्टी आम्ही खपून घेणार नाही म्हणून आज फक्त ट्रेलर दाखवण्याच्या निमित्ताने ते आलेलो उद्या अगर पिक्चर दाखवण्याची वेळ आली तर मग त्याच्या संबंधित व्यक्ती अडचणी देऊ शकतो म्हणून या संस्थेच्या पूर्ण पद्धतीने आम्ही मागे आहोत सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हेही या संस्थेच्या मागे आहे एवढा संदेश या निमित्ताने देण्यासाठी आला सर आपण आता बोलला मनपा आयुक्त आणि काही पोलीस अधिकारी सुद्धा यासंदर्भात कारवाई आपल्याकडे काही तक्रारी आले आता मागे माझ्याकडे आठ नऊ तक्रारी आलेल्या आहेत आता ते निवेदन आलेले आहे जिथे जिथे जुना नाशिक भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण सुरू आहे आता हे अतिक्रमण लँडच्या निमित्ताने सुरू करतात आणि मग तिकडच्या आतलेला हिंदू समाज तिथून घर विकून निघून कसा जाईल संख्या कशी हिंदूंची कमी होईल यासाठी हे सगळे केलेले षडयंत्र आहे आणि याची सगळी माहिती आमच्याकडे आहे म्हणून मी फक्त इशारा महापालिका आयुक्तांना देतो की आमच्याकडे माहिती आहे आता तुम्ही त्या त्यावेळी काहीच्या निवेदनाला काही महिने अगोदरची आहेत आणि अजूनपर्यंत आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही म्हणून अशा पद्धतीचा कारवाई करायचा तर सरकार आमचं आहे आम्ही आमच्या पद्धतीने मग आवाज उचलू मग सांगायचं नाही की आम्हाला खूप ट्रान्सफर का केली बदलत आणि स्टेशनचा विषय होता तशीच परिस्थिती नाशिक रोड पोलीस स्टेशन मुंबई नाका पोलीस स्टेशन नगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल आहे मात्र आपण भद्रकारीचा विषय घेतला त्या बाबतीची माहिती तुम्ही मला दिली ना बघा ती माहिती माझ्याकडे येणार मी त्याला न्याय द्यायला प्रयत्न करा आता तुम्ही पत्रकार आहात तुम्ही समाजामध्ये तुम्ही पण वावरत असता तर अशा पद्धतीची माहिती जे अगर भद्राकारी पॅटर्न अगर सगळीकडे राबवलं जात असेल तर तुम्ही माहिती द्या ना मला गृहमंत्री आपले आहेत सरकार आपलं आहे त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा तर हा काही माझ्या कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही पण तिथे आता एमडी ड्रग वाटत जात म्हणजे तिथले जात असतील म्हणजे तिथे अकरा साडे अकराच्या परवानग्या आहेत पण पर रात्री दीड दीड दोन दोन वाजता फक्त अल्पसंख्य समाजालाच फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावरचं विशिष्ट लक्ष घालायच लागेल पण मग हा जो परिसर आहे मध्ये जे आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो तिथले स्थानिक आमदार कोणी बोलत नाही तीन आमदार आहेत भाजपचे नाशिक तर असं आमच्या आमदारामध्ये काय अग्रीमेंट नसतं की बाबा तू माझ्या मतदार संघात यायचं नाही मी त्याला इलेक्शन आहे काही विषय नसतं पण तिने उद्या कणकवलीला जाऊन तुमच्या नाशिकच्या आमदारांनी अगर तिथे सामाजिक प्रश्न उचलला त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल त्याला होईल तर मी पण त्यांचा सत्कार करेन आणि समर्थन करेन आमच्या सगळ्या आमदारांनी लक्षात घ्या आम्ही विशिष्ट एका मतदारसंघामध्ये निवडून आलो असलो तरी आम्ही महाराष्ट्र विधिमंडळाचे सदस्य आहोत मी वर्ध्याचा विषय घेतला परवा मी साताऱ्याचा विषय घेतला तुमच्या नाशिकचा विषय घेतला तसे अन्य आमदार पण कधी कोकणाचे विषय घेतात कधी पश्चिम महाराष्ट्राचा विषय घेतात म्हणून आम्ही ज्या विधिमंडळाचे सदस्य आहोत आम्ही महाराष्ट्र म्हणजे कुठलाही सामाजिक विषय उचललाही काय नाही तो अधिकाराचा प्रश्न नाही परंतु हा विषय तर नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नसतील किंवा मग ते पुढे काही कारवाई करत नसतील म्हणजे तर कदाचित माझ्या निमित्ताने माझ्या आमदार सहकार्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन होतं आणि मी एवढं विश्वासाने सांगतो आता आपल्या परांदे ताई असतील हिरे काही असतील हे सगळे जे काय आपले आमदार आहेत ते त्या तत्परतेने सभागृहामध्ये ड्रग्जचा विषय असो किंवा अन्य सामाजिक विषय असो उचलताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे स्वतः डोळ्यात पाहिलेला आहे फक्त एक लक्षात घ्या आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांवरच माझी नजर फिरेल आमच्याकडे तुमच्या कॅमेऱ्यासारखे क्वालिटी नसतात अँगल फिरवले सगळे ते फिरणं माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे त्रेसष्ट गाव आहेत आता दोनशे त्रेसष्ट गावाचे अगर मी प्रतिनिधी असेल एक दोन गावामध्ये माझ्या नजर चुकीने काय विषय राहत असतील ते अगर कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीने अगर विषय उचलला तर त्याच्यामध्ये हरकत काय नाही तुमच्या मतदारसंघाची गोष्ट वेगळी आहे मध्य संघामध्ये गाव आहे मोठा स्पेस आहे मात्र बघितलं आपण मध्य नाशिकचा स्पेस तर जवळ आहे परंते ताईंच्या काही अंतरावर ते घराच्या अंतरावर ते सर्व धंदे चालतात त्यांनी कधी आयुष्य घेतला नाही आमदारपर्यंत आयुष्य घेते तुमचा मुसात चुकीचा आहे याचं कारण असं आहे सभागृहामध्ये मी असतो परांदे ताई असो आमचे अन्य आमदार सहकारी असो एक किती तत्परतेने विचार पाहिजे ना तुम्हाला हौसची रेकॉर्डिंग पाठव जेणेकरून तुम्ही लाईव्ह दाखवा हे कोण करतो कोण नाही करतो तुमच्या सगळ्यांचं समाधान असलं पाहिजे की कोणतरी ह्या पद्धतीचा विषय सोडवण्यासाठी हे पुढे येत आहेत तुम्ही समाजामध्ये कोण भावी पिढी अगर खराब करत असेल हिंदू समाजाला अगर त्याच्यामध्ये हद्द ठरवत असेल तर सगळ्यांनी स्वागतच दिली माहिती मी त्यांच्या संपर्कात आहे आता येताना मी महापालिका आयुक्तशी बोललो त्याचबरोबर कर्मिकजी जेव्हा आले आता गेल्या दहा दिवसाबर आले दुसऱ्या दिवशी मला त्यांना फोन केलेला काही माहिती मी त्यांच्या समोर ठेवलेली आहे आता ते ऍक्शन कसे घेतात मला काही तारखा मिळालेल्या आहेत त्या तारका अनुसार अगर ऍक्शन नाही घेतली तिथे बसवायचं त्यांच्यावर आम्ही बसू पाटील यांनी चोवीस तारखेचा अल्टीमेटम दिलेला आहे मराठा आरक्षण मिळणार नाही तर नियोजन थांबणार नाही असं त्यांचा इशारा आहे मी कसं बघताय मराठा आरक्षण आम्ही देणार आमचं सरकार देणारच आहे कुठल्याही अरे समाजाच्या आरक्षणाला हात न लावता आमच्या आमचं सरकार आरक्षण देणार आहे पण आमचा त्याच्यावरचा मुद्दा असा आहे की आपण ह्या जाती जातीमध्ये भाडणं बस जा, आपण जाती जातीमध्ये भांडतोय त्या जा दुसऱ्या बाजूला हे ज्या ज्या पद्धतीने आपल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र नसतायत ना यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे या, या बाजूला आपण मराठा ओबीसी धनगर करतोय त्या बाजूला उदाहरण तुम्हाला बोलतो नाश आपल्या ठाण्यामध्ये ते गावामध्ये आयसीस वाल्याने ते गाव स्वतंत्र करून टाकलं आणि त्याला आपला काय नाव देऊन टाकलं म्हणजे एका बाजूला आपण जाती जातीमध्ये भांडतो दुसऱ्या बाजूला हिंदू समाजाचे विरुद्ध षडयंत्र सुरू आहे म्हणून माझं म्हणणं ह्या आमचं सरकार सकारात्मक आहे मराठा आरक्षण मिळणार दुसरा कोणाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षण मिळणार एवढा विश्वास देतो पालघरच्या वे पालघरच्या वेळ जे आणि काही गाव गुजरातची घुसखोरी होती त्या गावकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत पालघरच्या राम मंदिराचं उद्घाटन होतं आणि त्या राम मंदिराच्या कार्यक्रमासाठी काँग्रेसला निमंत्रण देण्यात आलेलं आहे मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलेलं नाहीये त्यामुळे असं म्हटलं जाते की ज्यांचं योगदान नाहीये राम मंदिर उद्धव ठाकरेचं फार योगदान आहे कारण त्या राम मंदिर चा आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करून फसलेला मातुश्रीचा तिसऱ्या माळ्यावर आणि राम मंदिराच्या आंदोलनाचा काही मात्र संबंध नाही हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे सगळा नालायक आहे लोकप्रवाहामध्ये असताना या राम मंदिरावरच्या विरोधात तिने लेख लिहिलेले ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर आणि असे लव घिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचा प्रवेश आमच्या मंदिरात टपो आहे आणि लावात झालेला आहे आपण माशाकडे विधानसभेत यांच्या संदर्भात आरोप करत काही दाखवले होते आज आपण नाशिकमध्ये आहात त्या प्रकरणात कारवाईसाठी ना कारवाई सुरू आहे एसआयटी चौकशी सुरू आहे झाल्यानंतर एक स्वतंत्र चांगला प्रयत्न करून घ्यायला येतो पण आता कारवाई सुरू होत असताना मी बोलू नये असा मताचा मी आहे आपण जे व्हिडिओ व्हायरल केले किंवा सादर केले होते सभागृहामध्ये त्या त्या पार्टीला आपल्याही पक्षाचे काही कार्यकर्ते होते अशी देखील पोलीस तपासामध्ये माहिती समोर येते त्या रिपोर्ट पोलिसांची रिपोर्ट द्या तुम्ही मला विचारताय ना तुमच्याकडे माहिती आहे रिपोर्ट द्या मी माझ्या पुरावा साखर बोललेलो आहे मी फ्लोर ऑफ द हाऊस अशी तुमच्याकडे कुठली माहिती आहे तर द्या तुम्ही जबाबदारीने मला प्रश्न विचारा अशी मी तुम्हाला विनंती काही ना काहीतरी उठ्ठायचे प्रश्न कामगाराचे जी संस्था होईल त्यांच्यावर परत आहे तुम्हाला परत सांग अतिरेकी कारवाईचा कुठला जात पात पंत नसतो जो पण या गँगस्टर बरोबर दिसेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी ही पार्टी कोणाच्या बारमाल होत होती हे तुम्हाला आहे आता चौकशी होत नाही ना हे टप्प्या टप्प्यानी बाहेर आता माझ्यासाठी महत्वाचा कुठला विषय आहे भोंगा वाजणे आणि अतिक्रमण होणे त्याच्यावर तुम्ही फोकस ठेवा महाराष्ट्र संजय राऊत असं म्हणत आहे मोडतात आणि पक्ष फोडतात तो काँकी मारतो तुम्हाला माहिती आहे सकाळी त्याच्याशिवाय त्याला जमत नाही पत्रकार परिषद आणि कोणाबरोबर <laughs> मारतो हे सांगू शकतो दुसऱ्यांना चिलीम विलिमची भाषा करू नये तू पहिले किती तास शुद्धीत असतो हा आणि शुद्धीत राहिल्या शिवाय किंवा ते काय नाईंटी मारल्याशिवाय तुला पत्रकार परिषद जाऊन तुम्ही एक फक्त मार्गणी करा पुढच्या वेळेला नाशिकमध्ये ना पत्रकार परिषदेच्या अगोदर ना ना ड्रिंकिंग मशीन ट्रॅफिक इतर पार्टी केल्या जातात पोलिस स्टेशन पुढे पोलिस अधिकारी इतर पार्टे करतात अशा पोलिसांना तर बडतर्फ करणार आमच्या सरकारवर त्यांना अगर एवढं गाडी पुरवडायची सवय आहे ना तर मग त्यांच्या बरोबरच त्यांनी जाऊन शुक्रवारी बसावा आमच्याकडे येऊ नये पोलिसांनी अशा पद्धतीने पार्टीमध्ये एक पुरावा आम्हाला दाखवा तो परत पोलिसची वर्दी घालणार नाही एवढी काळजी नाहीये राज ठाकरेंच्या ना? विरोधात आंदोलन केलेलं याच्याबद्दल हा राज ठाकरेंनी अगोदर भोगेंच्या विरोधात भारतीय जनता पक्षामध्ये <laughs> त्यांनी आंदोलन केलं सेनेवाले कुठे राहिले <laughs> आहेत राहिले आहेत संपली आणि माझ्या पक्षाबद्दल बोलू शकतो नाही ना संपली नाही संपलेला उद्धव ठाकरे ठीक आहे संघाचं एक पत्र त्यात म्हटलंय की जाती आहे जनगणितून सामाजिक वास्तव्य होऊन आहे त्यावर तुमची काय संघाची भूमिका की आमची भूमिका आहे अतिशय योग्य भूमिका आहे आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे हिंदू म्हणून जेवढे वर्ष आपण या देशाला पुढे घेऊन जाऊ तर आपला देश मोठा होईल प्रगतशील होईल म्हणून संघाच्या भूमिकेला आम्ही शंभर नाही दोनशे टक्के आमचं समर्थन आहे तुमच्याच पक्षातल्या काही लोकांची मागणी होती तुमच्या सोबतवारांची मागणीवार आमच्या पक्षात नाही भाऊ तुमच्यासोबत झगण भूजबळ झाले राष्ट्रवादी त्या आमच्या महायुतीमध्ये आहे पण त्यांचाही विचार संघाच्या मार्गावर आणण्याचं काम आम्ही का निश्चित पद्धती करू कारण संघाचा विचार हा व्यापक विचार आहे आणि घडवण्याचा विचार आहे जाती जा जाती परत बोलतो जाती जातीमध्ये भांडण्यापेक्षा एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण या देशामध्ये वाढू वावरू आणि मोठे होऊ तर आपला देश निश्चित पद्धतीमध्ये निवडणुकीमध्ये शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांनी भाजपच्या असेल जितेंद्र ट्विट किती वाजता आलं ठरव काल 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 खरं तर भाजपचे आणि मुख्यमंत्री त्यांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे आम्ही तर बाकी त्यांचे का आले नाही तो नालायक अमोल मिशकरी म्हणजे अजितदादा नाही ढोकत खाली असेल त्याला संघाचे विचार कधी करणार नाही मला वाटतं त्याबद्दल भूमिका दादाय हो की, की, की संघाची व्यापक भूमिका आहे मात्र जनगणना ही बिहारमध्ये झालेली आहे महाराष्ट्रात संघ विरोध करतोय तर मग तिथे संघाची भूमिका लागू होत नाही का बिहारमध्ये नितीश कुमार सरकार आहे राज्य सरकारने ती जनगणना केली तुम्ही माहिती घ्या माझ्यात माहिती वाटतो त्यावेळेस सगळ्यांनी विरोध केला नाही असं ना आता बिहारमध्ये काय चाललं मला माहित नाही बाबा मी आणि माझा महाराष्ट्र आणि माझा आता नाशिक आणि लगेच इंडिया अलायन्सची बैठक झाली होती तेव्हा दोन दिवस आदोगर उद्धव ठाकरे दिल्लीला पोहोचले आणि असं सांगितलं जात होतं की नारायण आपलं अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचं काहीतरी कटकलेलं आहे मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी केली अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधी मध्ये सांग आदित्य ते आणि ते तेजस्वी मध्ये मध्यस्थी करते <laughs> राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल आमदार राणे साहेब मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे त्या ठिकाणी एकदम रुपयाचा अगर मस्ती करत असतील माहिती मी उद्या सिंधुदुर्गात आहे या बाबतीमध्ये माहिती घेईन आणि अशी एवढी तुटप मदत कोणाला आमच्या शिवरायांच्या किल्ल्याला करायला देणार नाही अशी कुठली अधिकारी मस्ती करतच असेल ते कडेलोट करण्याची संधी सिंधुदुर्गावर आहे समुद्र पण फार खोल मागील वर्षी संसदेमध्ये चल बाबा आता नाश्य <स्थाथ> जेवणा मागील वर्षी नारायण नाशिक मध्ये गुन्हा दाखल झाला होता राणेसाहेब नाणेकर साहेब ना सुधाकर यांच्या सांगावर तो तक गुन्हा दाखल झाला होता त्यामुळे या सगळ्या मी ऐकलं वडगुजरांची मुलं तिथे पण होते आपल्या मकावर फोटो काढला ना अशी असंख्य कारण आहेत <laughs> असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर ला फॉलो करायला विसरू नका असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर फेज ला फॉलो करायला विसरू नका